नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जर पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आणि ते राजधानीमध्ये येत असतील आणि राज्याचे DGP, CP जर हे अनुपस्थित असतील तर काय म्हणावे, असे विचार सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी व्यक्त केले. आणि त्यांनी म्हटले की असे संकुचित विचाराचे जर DGP, CP असतील तर जनतेने काय करावे, असे त्यांनी म्हटले. ज्या पद्धतीने भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बनले आणि त्यांनी पहिल्यांदाच राजधानी मुंबईमध्ये ते आले, परंतु DGP, CP हे अनुपस्थित असल्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यांनी काय म्हटले आपण बघू शकता.
महाराष्ट्र राज्यातला एक व्यक्ती चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा मुंबईच्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की मला प्रोटोकॉलचा बिलकुलही हे नाही आहे. मी अजूनही अमरावतीला जातो, नागपूरला जातो, तर मी पायलट एस्कॉर्ट घेऊन जात नाही. सुप्रीम कोर्टात येईपर्यंत अमरावतीला न्यायालयात असताना मी मोटरसायकलवरून फिरायचो मित्रांच्या. परंतु it's a question of respect by the other organs of the institution to the judiciary. एका राज्यघटनेच्या एका संस्थेचा प्रमुख ज्या वेळा पहिल्यांदा या राज्यामध्ये येत असेल आणि तोही त्या राज्याचा, तर जी वागणूक त्यांनी दिली ती योग्य आहे की नाही हा त्यांनीच त्यांचा विचार करावा. या लहान लहान गोष्टीमध्ये मला हे नाही, दुसरा एखादा आमच्यातला एखादा कोणी असता तर आर्टिकल 142 किंवा 140 लहान लहान गोष्टी आहेत, पण तुम्ही उल्लेख यासाठी केला की लोकांना कळलं पाहिजे. मी.